चला जाऊया मॉर्निंग वॉकला. सकाळचे वाजलेले आहेत बघा आता 7. म्हणजे फिरायला कुठं जाते फिरायला मी तुम्हाला दाखवते. तर हा ना युनिव्हर्सिटीचा एरिया आहे बरं का. फुलं बघा, हे रोईची पांढरी फुलं आणि हे जांभळी. हे वा कुत्रा आले बागलं. आणि हे बघा चमेली बोरीचं झाड आहे बरं का. हे छोटी छोटी बोरं असतात. त्या दिवशी समाधान म्हणत होता ना दाखवा म्हणून, तर ते आहे तिकडं पुढं जवळनं दाखवते. लोक असतात ना, मग तेवढं नको वाटतंय बोलायला. एकतर आपलं कुणाशी ओळख नाही काय नाही. कुत्रं एक आलंय बघा. कुणाचं आहे कुणास ठाऊक.
येणार असेल तर अण्णा तुम्ही यायच्यात बघा. नाही क्रिकेटला.
बरोबर भरपूर मोठा एरिया आहे बरं का हा युनिव्हर्सिटीचा, शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर. आणि फिरायला पण लय भारी आहे. इथं मोरावळ्याचं झाड आहे बघा, भरपूर झाडं आहेत. ते कुत्राने माझ्याच मागणं यायला लागले. आता तिकडनं येताना करतो थोडा वेळ. हा, शुभ सकाळ सगळ्यांना. माणूस केला मग केला व्हिडिओ चालू. लय भारी एरिया आहे फिरायला सकाळचं. हां, संध्याकाळचं काही मी येत नाही इकडे फिरायला, फक्त आपलं सकाळचं तेवढं येते फिरायला, भारी वाटतं. बघू आता कुठवर जाते तिथवर जाणार. मस्त छान छान हिरवीगार झाडं पण आहेत बघा. भरपूर लोक ते बघा, पक्षी उडाले. कोण कोण यायला लागले समोरनं, दिसत असेल तुम्हाला. सकाळी सकाळी फिरलं ना दिवस एकदम असा फ्रेश जातो. काल एक दिवस आलेच नाही फिरायला, कंटाळा केला, त्यामुळं काल काय छोटा व्हिडिओ पडलाच नाही, शॉर्ट व्हिडिओ. हा चालू आहे आपलं स्वतःची काळजी स्वतः घेणे.
बघा इकडं अजून गवत काढलेलं नाही. थंडी असल्यामुळे स्वेटर, डोक्याला स्टोल बांधून आले. इथं सपाट आली ना आता जरा दम लागत नाही बघा. चढती आली की लगेच लागतं. बघा झाडं कुठले कुठले आहेत. तुम्हाला सांगितलं नाही ना मी व्हिडिओ बनवणार म्हणून कुठे फिरायला जाते. ते बघा ते बोराटीचं झाड केवढं मोठं समोर माणसाला. बोराचं झाड लागले बघा बोर. मोठं झाड आहे, केवढी बोरं लागली. ते बघा तिथून आलोय मी, आता परत मागं चालले. बस आता दररोज थोडं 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 चालणं वाढवायचं, एकदम नाही वाढवायचं, थोडं थोडं वाढवायचं. माणसं दिसतात काय? हा, शुभ सकाळ सगळ्यांना युट्यूब फॅमिली. सूर्य उगवलेला आहे.